सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या 4 महिन्याच्या आत घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार जिल्हा परिषदा आणि ग्रामपंचायतीचा कार्यकाळ संपला आहे. त्यांच्या निवडणुकीच्या तयारीसाठी राज्य सरकारच्या ग्रामीण विकास विभागाने 12 जानेवारी रोजी भौगोलिक सीमा निश्चित करण्यासाठी सूचना जारी केल्या होत्या. सावनेर तहसीलमध्ये सध्या 6 जिल्हा परिषद सर्कल आहेत. एकूण 7 जिल्हा परिषद सर्कल आणखी एक सर्कल जोडण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे आणि तो नागपूर येथील निवडणूक अधिकाऱ्याकडे पाठवण्यात आला आहे. सध्या सावनेर तहसीलमध्ये चिचोली, वलनी, पाटणसावंगी, बडेगाव, वाकोडी आणि केळवद ही 6 जिल्हा परिषदे मंडळे समाविष्ट आहेत. सावनेर तहसीलमध्ये एकूण 1,80,631 मतदार आहेत. वाढत्या लोकसंख्येचा विचार करता आणखी एक नवीन जिल्हा परिषद मंडळ तयार केले जात आहे. नवीन प्रस्तावानुसार चणकापूर आणि वाघोडा ही 2 नवी जिल्हा परिषद मंडळं निर्माण करण्यात आली आहेत, तर वर्णी जिल्हा परिषद मंडळमध्ये रद्द करण्यात आले आहे. आता सावनेर तहसीलमध्ये चिचोली, चणकापूर, पाटणसावंगी, बडेगाव, वाघोडा, केळवद, वाकोडी आदी जिल्हा परिषद मंडळे समाविष्ट केली जात आहेत. या मंडळाच्या पुनर्रचनेत सर्व जुन्या मंडळांचे काही भाग तोडून नवीन आणि इतर मंडळांमध्ये जोडले गेले आहे. नागपूर जिल्ह्यात पूर्वी 58 नगर परिषदा आणि 116 पंचायत समित्या होत्या. हिंगणा नगर परिषद स्थापनेमुळे 2 जिल्हा परिषद मंडळे कमी झाली, त्यामुळे एकूण संख्या 56 झाली. आता सावनेर तहसीलमध्ये आणखी एक जिल्हा परिषद सर्कल जोडल्याने ही संख्या 57 होईल, तर पंचायत समित्यांची संख्या 114 होईल. सावनेर तहसीलमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सीमांकनाच्या प्रस्तावाकडे पाहता या भागात निवडणूक लढविणाऱ्या राजकीय पक्षांची चिंता वाढणार हे निश्चित आहे. स्पर्धा देखील पूर्वीपेक्षा अधिक तीव्र असेल. उमेदवार निवडताना राजकीय पक्षांची दमछाक होणार आहे व प्रचंड दबाव आणि राजकीय गुंतागुंतीचा सामना करावा लागणार आहे.